हॅलो, नमस्ते. तुम्हा सर्वांचं Priya's Passionमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा मी व्लॉग घेऊन आली आहे. तर कारण पण तसंच आहे, एक छान असा कार्यक्रम आहे आमच्या सोसायटीमध्ये, तर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करूया, तुम्हालाही फार आवडेल. तर ॲक्च्युली आमच्या सोसायटीत महिलांचं गेट टुगेदर असतं महिन्यातून एक वेळा, म्हणजे त्याचं नाव आहे क्वीन्स क्लब. तर त्या गेट टुगेदरमध्ये बरेचसे वेगवेगळे कार्यक्रम असतात प्रत्येक महिन्याला. म्हणजे डान्स कॉम्पिटिशन असते, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन असते, कधी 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 रेसिपीची कॉम्पिटिशन असते. तर असे बरेच वेगवेगळे इव्हेंट्स असतात. या महिन्याला थीम ठेवली आहे ट्रेडिशनल लुकमध्ये यायचं. कुठल्याही प्रांताचं तुम्ही ट्रेडिशनल लुक करा, नाही तर साडी नेसा. तर मी ठरवलं की आपला महाराष्ट्रीयन लुक सर्वात बेस्ट आहे, तर तोच मी केला आहे. आणि लवकर लवकर आवरून जाते आहे, खालतून फोन येत आहेत मैत्रिणींचे लवकर ये म्हणून. तर तुम्ही नक्की पहा, प्रत्येक महिन्याला मी व्हिडिओ काढून तुमच्यावर शेअर करण्याचा प्रयत्न करत जाईल. तर हा माझा महाराष्ट्रीयन लुक आता तुम्हाला पूर्ण झालेला नाही आहे, तर नक्कीच पुढे पाहायला मिळेल पूर्ण लुक माझा. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आवडेल. आणि ॲक्च्युली हा जो क्वीन्स क्लबचा आहे आमचं गेट टुगेदर, तर ते कोरोनाच्या अगोदर खूप रेग्युलर होतं. त्यात आम्ही विमेन्स डेचे कार्यक्रम वगैरे वेगवेगळे खूप छान सेलिब्रेट करायचो. त्यानंतर वन डे पिकनिक असते यात. तर कोरोना सुरू झाल्यापासून बंद झालं होतं, ते आता पुन्हा एकदा स्टार्ट झालं आहे आणि आज पहिलाच इव्हेंट आहे, तर म्हणून म्हटलं नक्की तुमच्यावर शेअर करूया. तर पहा मैत्रिणी सगळ्या आता एक एक लेडीज जमायला सुरुवात झाली आहे. दुपारचे 3:30 वाजलेत, तर रखरखत्या उन्हात आम्ही आलो आहेत. आमच्याच सोसायटीत आहे ॲक्च्युली, हे आमच्या सोसायटीचं क्लब हाऊस आहे आणि इथेच तो कार्यक्रम असतो. तर जवळपास 100 लेडीज आहेत आणि ही जी ब्ल्यू साडीमध्ये दिसतीये तर ती माझी मैत्रीण आहे विद्या. तर तिने आणि मी दोघींनी आम्ही नऊवारी साडी नेसली आहे. तर इथे मी एंट्री केली आहे माझी.
આ લોકો કોઈ નહીં.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
आप देखते हैं जो है। तो फ्रेंड्स, मैं रेखा झंवर आप सभी का क्वींस क्लब में हार्दिक स्वागत करती हूँ. तो आप सभी का बहुत बहुत स्वागत है और साथ ही स्वागत करती हूँ हमारे खास मेहमानों का, जिसमें है, आप सभी पहचानते हो, डॉक्टर दीपाबेन.
तर दीप प्रज्वलन झालं आणि आलेल्या गेस्टचं स्वागत पण करून झालं आहे. त्यानंतर या दक्षा आंटी आहेत, तर त्यांनी गणेश वंदना सादर केली. खूप सुंदर डान्स केला. तर या प्रत्येक वेळेला डान्स असो किंवा कसलीही कॉम्पिटिशन असो, सर्वात पुढे असतात. त्यांची एनर्जी लेवल खूपच हाय आहे. खूपच त्या उत्साहात प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी असतात. त्याबद्दल त्यांचं खूप खूप कौतुक आहे मला. आणि ज्या गेस्ट आहेत त्यांच्याबद्दलही सांगायचं राहून गेले की तिन्ही ज्या लेडी आहेत तर त्या कॅन्सरसारख्या म्हणजे कॅन्सरच्या आजारावरती मात केली आहे त्यांनी. आणि त्यातल्या एक डॉक्टर आहेत, तर त्यांनी बरीचशी कॅन्सरबद्दल माहिती पण दिली, तर ती मी रेकॉर्ड करायची राहून गेली आहे. तर आजच्या आमच्या कार्यक्रमाचा मेन सब्जेक्ट जो होता तो तो कॅन्सर अवेअरनेस होता. तर गणेश वंदना झाल्यानंतर आमच्या क्वीन्स क्लबच्या कमिटी मेंबर्स ज्या आहेत, तर त्यांनी एक छान असं डान्स परफॉर्मन्स दिला. आणि मी या गाण्यांचा आवाज म्यूट करते आहे, कारण मग व्हिडिओला कॉपीराईट क्लेम येतो, तर त्यामुळे मी या गाणी तुम्हाला ऐकू शकत नाही.
तर या माझ्या मैत्रिणीने खूप सुंदर डान्स केला. याचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर पाहायचा असेल तर तो शॉर्ट्समध्ये मी टाकलेला आहे विथ ओरिजिनल साऊंड, गाण्याचा साऊंड सकट. तर नक्की पहा. आणि मी हे व्हिडिओज डान्सचे पूर्ण टाकू शकत नाही कारण त्या व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे छोटे छोटे डान्सचे शॉर्ट्स टाकते. तर आता मला ज्यांच्याबद्दल खास बोलायचं होतं तर त्या या आहेत नीता काकू. तर यांनी खूप सुंदर असा जोगवा साजरा केला आणि तुम्ही एनर्जी तर पाहू शकता कशी आहे. आणि खरं तर यांचे एज 65 आहे आणि या एजमध्ये त्या एवढा सुंदर डान्स करतात आणि एवढे नॉनस्टॉप डान्स करतात. आणि विशेष म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं की या गेस्टमध्ये बसलेल्या होत्या, तर यासुद्धा कॅन्सरसारख्या आजारातून बऱ्या झालेल्या आहेत, पूर्णपणे बऱ्या झालेल्या आहेत. तर त्यांनी सांगितलं की कॅन्सरमुळे त्यांना अगोदर 12 केमोथेरपीज करायला लागल्या, त्यानंतर त्यांच्या लिव्हरवर इफेक्ट झाला, त्यानंतर पुन्हा 12 केमोथेरपीज झाल्या. तर पहा एवढं म्हणजे सहनशीलता म्हणा किंवा खूप will power खूप छान आहे यांच्यात आणि किती स्ट्रॉंग आहेत पहा. देव करो त्यांना 100 वर्ष आयुष्य मिळो आणि अशा सुदृढ सशक्त राहू द्या आणि असा डान्स परफॉर्मन्स आम्हाला त्यांचा पाहायला मिळो. आणि विशेष म्हणजे जेव्हा गरबा असतो नवरात्रीमध्ये तेव्हासुद्धा या एवढ्या सुंदर गरबा करतात आणि नॉनस्टॉप करतात. सुरुवात झाल्यापासून ते शेवटपर्यंत त्या उभ्या असतात रिंगणामध्ये. एक वेळेस मी मधून अधून आराम करते, थोडंसं बसते, पण या अजिबात बसत नाहीत. तर खरंच हॅट्स ऑफ आहे काकू तुम्हाला. डान्स परफॉर्मन्स झाल्यानंतर आम्ही सर्व मैत्रिणींनी रॅम्प वॉक एन्जॉय केला. त्यानंतर केक कटिंग झाली आणि त्यानंतर नाश्ता होता. तर अशा प्रकारे आमचा आजचा हा कार्यक्रम झाला. खूप मजेत झाला. सगळ्या मैत्रिणी खूप आनंदात बाहेर पडलो खुश होऊन. तर खूप छान असा कार्यक्रम झाला. तर कसा वाटला हा तुम्हाला माझा व्हिडिओ आणि आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye bye.
नहीं, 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 हमारे एक एक जन.
No, I'll never forget that day. No, no, never forget that day. No, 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 I'll never, no, I'll never forget that day. No, no, forget that day. No, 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 I'll never.